मंडळी, फिल्म इंडस्ट्रीत बायोपिक बनवणं हा प्रकार काय नवीन नाही. म्हणजे याआधी राजकारण्यांपासून कलाकार, स्पोर्ट्स पर्सन, समाजसेवक, उद्योजक, सायंटिस्ट किंवा अगदी गुन्हेगार यांचेही अनेक बायोपिक सिनेमाकर्त्यांनी बनवले आहेत. पण दुर्दैवानं कधी कुणाला शेतकरी, मध्यमवर्गीय किंवा तळागाळातल्या लोकांसाठी झटणाऱ्या मातीतल्या कार्यकर्त्याचा बायोपिक बनवावासा वाटला नाही. पण आता ती कमी सुद्धा पूर्ण होते. काल परवाच मराठा आरक्षणासाठी झगडणारे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षपूर्ण आयुष्यावर आधारित असा sangharshyodha सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. सध्या त्याची खूप चर्चा सुरू आहे. तसंच काही दिवसांपूर्वी जरांगे पाटलांच्याच मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आधारित आम्ही जरांगे नावाच्या सिनेमाचा सुद्धा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. जरांगे पाटलांच्या समर्थकांनी दोन्ही सिनेमाचे ट्रेलर आपल्या सोशल मीडियावर भयान व्हायरल सुद्धा केलेले आहेत. पण अनेकांना असा प्रश्न पडलाय की जरांगे पाटलांची आरक्षणाची लढाई अद्याप सुरू असताना सिनेमाकर्त्यांनी मग सिनेमात असं नेमकं काय दाखवलंय, सिनेमाचा शेवट कसा असणार, त्या चित्रपटाचं शूटिंग झालं कसं? दोन हजार बावीस साली आलेल्या धर्मवीर सिनेमानं जसा राज्याच्या राजकारणावर मोठा इम्पॅक्ट टाकला तसा इम्पॅक्ट जरांगे पाटलांचा सिनेमा रिलीज झाल्यानंतर होऊ शकतो का? खास करून लोकसभा निवडणुकीसारखं विधानसभा निवडणुकीत त्याचे काही परिणाम दिसून येतील का? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनापासून जरांगे पाटील नावारूपाला आले. त्यानंतर सलग आठ महिने संपूर्ण महाराष्ट्रानं त्यांचा संघर्ष उघड्या डोळ्यांनी पाहिला. तब्बल चार वेळा जीवावर उदार होऊन त्यांनी मराठा समाजाच्या हक्कासाठी आमरण उपोषण केलं आणि बघता बघता ते मराठा समाजाचे संघर्ष योद्धा म्हणून पुढे आले. त्यानंतर मराठा समाजानं त्यांना आपला नेता मानलं. जरांगे पाटील सांगतील ते धोरण, बांधतील ते तोरण म्हणत लोकांनी त्यांना साथ दिली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातल्या कित्येक जागांवर जरांगे पाटलांच्या भूमिकेचा प्रभाव दिसून आला आणि धक्कादायक निकाल लोकांना पाहायला मिळाले. त्यामुळे आता सध्या आगामी विधानसभा निवडणुका पाहता जरांगे पाटलांचा सिनेमा राज्याच्या राजकारणावर कसा प्रभाव टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जरांगे पाटलांच्या प्रवासाबद्दल थोडक्यात बोलायचं झाल्यास जरांगेंनी अनेकदा आंदोलन करून मराठवाड्यातले अनेक प्रश्न मार्गी लावलेत. दोन हजार सोळा साली जेव्हा पहिल्यांदा कोपर्डी अत्याचार आणि मराठा आरक्षण प्रकरणी मराठा मोर्चे निघाले होते तेव्हा सुद्धा जालन्यातून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं होतं. शिवबा संघटनेच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी वेळोवेळी सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आवाज उठवलाय. फक्त आवाज नाही तर अनेकदा उपोषण आणि ठिय्या आंदोलनही केलेली आहेत. त्यांच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या याच आहेत की मराठा समाजाला शिक्षण, नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे. त्यासाठी दोन हजार एकवीस साली त्यांनी बलिदान देणाऱ्या मराठा समाजातील कुटुंबातील सदस्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी, आणि दहा लाख रुपये देण्यात यावेत यासाठी आधी अंबड तहसीलदार कार्यासमोर आमरण उपोषण केलं होतं. पण तरीही सरकारनं मराठा समाजाचा मुद्दा गांभीर्यानं घेतला नाही. मग मात्र मनोज जरांगे पाटील यांनी तत्कालीन राज्य सरकारला अल्टिमेटम देऊन चक्क जलसमाधी आंदोलन करण्याची घोषणा केली. त्यावेळी ते म्हणाले होते, जर सरकारनं अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबियांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर मी मनोज जरांगे पाटील एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी शहागड येथील उड्डाण पुलावरून उडी मारून जलसमाधी घेणार आहे. त्यानंतर राज्यात सकल मराठा समाजाकडून जी काही असंतोषाची लाट उसळेल त्या उद्रेकास सर्वस्वी सरकारच जबाबदार असेल. त्यावेळी जरांगे पाटील यांनी प्रशासनाला त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला भाग पाडलं होतं. दरम्यान तेव्हा मराठी क्रांती मोर्चाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मराठ्यांना काही काळासाठी का होईना जे एस सी बी सी आरक्षण मिळालं होतं आणि त्यातून ज्या भरत्या झाल्या होत्या त्यामध्ये सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ नियुक्त्या द्याव्यात म्हणूनही त्यांनी मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला होता. तेव्हा सुद्धा त्यांनी चक्क सरकारला जर मराठा समाजातील पोरांच्या नियुक्त्या नाही झाल्या तर आम्ही राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर कोरोना काळात जालना जिल्ह्यात आरोग्य सेवांची मोठी हेळसांड चालू होती. त्याचा फटका सरळ सरळ कोरोनाग्रस्त रुग्णांना बसला आणि जालन्यामध्ये परिस्थिती गंभीर व्हायला लागली होती. तेव्हा सुद्धा त्यांनी जालन्यामध्ये अतिरिक्त रुग्णालय उभारण्याची किंवा रुग्णालयांच्या मदतीसाठीची यंत्रणा उभी करावी अशी मागणी लावून धरली होती. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात जालन्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी या गावात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या चार पाच हजार सहकाऱ्यांसह उपोषण सुरू केलं होतं. पुढे पोलिसांनी तिथं अमानुष लाठीचार्ज करून आंदोलन उधळून लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम म्हणून पुढे जरांगे पाटलांनी त्यांचा लढा अधिकच तीव्र केला. तेव्हापासूनच आजपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची मागणी लावून धरली आहे आणि त्यासाठी जीवावर उदार होऊन लढाही ते देत आहेत. काल परवा जरांगे पाटलांनी सरकारला एक महिन्याची मुदत देऊन आपलं आंदोलन काही काळासाठी स्थगित केलंय वर असा इशाराही दिलाय की जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर यंदा विधानसभेला मराठा समाज सरकारला आपली जागा दाखवून देईल. दरम्यान आता तर जरांगे पाटलांच्या त्या लढ्याची दखल घेणारा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मंडळी, जरांगे पाटलांच्या sangharshyodha सिनेमाबद्दल बोलायचं झाल्यास तो सिनेमा सोनी फिल्म्स क्रिएशन्स या प्रोडक्शन हाऊस अंडर रिलीज होतोय. सिनेमाचे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे हे असून गोवर्धन दोलताडे यांनी सिनेमा प्रोड्यूस केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिनेमाचं लेखन सुद्धा गोवर्धन दोलताडे यांनीच केलेलं आहे. त्या सिनेमात अभिनेते रोहन पाटील हे मुख्य भूमिकेत असून ते जरांगे पाटलांचा रोल साकारत आहेत. रोहन पाटील यांची वेशभूषा पाहिली तर हुबेहूब जरांगे पाटील वाटावेत असा लुक त्यांना दिलेला आहे. त्यांच्या जोडीला सिनेमात संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा यासोबतच आणखी काही कलाकार आहेत.
काल राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलनं त्या सिनेमाचा सेकंड ट्रेलर रिलीज केला आहे, ज्यात जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ यांच्यातील वादाची झलक दिसून येते आहे. तसंच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या सदावर्ते वकिलांच्या व्यक्तिरेखेचाही सिनेमात उल्लेख करण्यात आला आहे. मंडळी, sangharshyodha सिनेमात मनोज जरांगे पाटील यांच्या वैयक्तिक आयुष्यापासून सध्या त्यांच्या आयुष्यात सुरू असलेल्या राजकीय वादळांचा आढावा घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यांनी विकलेली शेतजमीन, मराठा आरक्षणाच्या आधी त्यांनी उभारलेली आंदोलनं आणि आजवरचा त्यांचा मराठा आरक्षणाचा लढा या सगळ्याच गोष्टींचा सिनेमात समावेश करण्यात आला आहे. सिनेमाच्या टीजरमध्ये जरांगे पाटलांनी त्यांच्या बायकोला म्हटलेला आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा किंवा सत्तर वर्ष तू एकट्यानं खाल्लं ना, तुला तर आता मी कसाच ठेवत नाही, मुंबई आंदोलनाच्या सीनवेळी दाखवलेला आता एकतर मराठ्यांची विजययात्रा निघेल किंवा मग माझी अंत्ययात्रा हे डायलॉगसुद्धा सोशल मीडियावर तुफान गाजत आहेत. म्हणजे असं सांगितलं जात आहे की sangharshyodha हा सिनेमा पूर्णपणे जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान शूट करण्यात आला आहे. म्हणजे जिथं जिथं जरांगे पाटील यांनी भेटी दिल्या, लाखोंच्या सभा घेतल्या, पायी मोर्चे काढले, जिथं जिथं राहिले तिथं तिथं जाऊन सिनेमाचं शूट करण्यात आलं आहे. त्यात अगदी मुंबईला काढलेला पायी मोर्चा, त्या दरम्यान मराठा समाजानं केलेलं परफेक्ट प्लॅनिंग या सगळ्यांचा समावेश आहे असं बोललं जात आहे. तसं जालन्याच्या अंतरवाली सराटीत जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं होतं तिथंही बराच दिवस सिनेमाचा सेट उभा केला गेला होता. म्हणजे एका बाजूला जरांगे पाटलांचं आंदोलन तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या सिनेमाचं शूट अशी परिस्थिती होती. आता हे झालं सिनेमाबद्दल. आता आपण सिनेमा रिलीज झाल्यानंतर त्याचे काही राजकीय पडसाद उमटतील का अशी आता जोरदार चर्चा सुरू आहे. कारण मागं धर्मवीर सिनेमा रिलीज झाल्यानंतर साधारण महिन्याभरात एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला खिंडार पाडून शिवसेनेतील चाळीस नेत्यांना सोबत घेऊन बंड पुकारलं होतं. त्यांच्या बंडानंतर ठाकरे सरकार पडलं आणि राज्यात शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आलं होतं. तेव्हा त्यांच्यावर विरोधकांनी अशी टीका केली होती, शिंदेंनी आधी सिनेमा काढला, लोकांच्या नजरेत इमेज बनवली आणि त्या सिंपतीचा फायदा उचलून बंड केला. पण मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या टीकेला जास्त महत्त्व दिलं नाही. तरीही सत्ता बदल होण्यात धर्मवीर सिनेमाचा मोठा रोल होता अशी शंका आजही अनेक जाणकार उपस्थित करतायत. सध्या जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीवर त्यांचा इम्पॅक्ट सिद्ध केल्यानं सगळ्यांच्या मनात धडकी भरली आहे. सरकारला कोंडीत पकडण्यासाठी यंदा जरांगे पाटलांनी विधानसभेला मराठा उमेदवार उभी करण्याची घोषणा केली आहे. दरम्यान जरांगे पाटील तसेही मराठा समाजाचे हिरो आहेतच, पण त्यांच्यावर येऊ घातलेल्या नव्या सिनेमातून त्यांना अजूनच हिरोइझम मिळणार असं बोललं जात आहे. सोबतच जरांगे पाटलांच्या शब्दाला त्यांचे मराठा समर्थक मान देतात. तेव्हा मग येत्या काळात जरांगे पाटलांची क्रेज कशी राहील, आगामी विधानसभा निवडणुकीत ते म्हणतायत तसं सरकारचा करेक्ट कार्यक्रम करणार का, ते नव्या पक्षाची घोषणा करतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.